जत जिल्हा सांगली येथील जिल्हा परिषद मराठी शाळा नंबर 1 या मॉडेल स्कूलचे गुणवत्ता शोध परिषद नंबर 1चे यश. जत जिल्हा सांगली येथील मॉडेल स्कूल असलेल्या जिल्हा परिषद मराठी शाळा नंबर 1 या मॉडेल स्कूलने गुणवत्ता शोध परीक्षेत नेहमीप्रमाणे नंबर 1ची कामगिरी केली असून या स्कूलचे जत तालुक्यातून सर्वत्र अभिनंदन होत आहे. या स्कूलने 2023-2024 साली घेण्यात आलेल्या गुणवत्ता शोध परीक्षेमध्ये इयत्ता तिसरीमध्ये अनुष्का युवराज कोळी 220 मार्क, प्रथमेश सुनील पवार 216 मार्क, अल्विरा अझरुद्दीन मुल्ला 214 मार्क, प्रांजल प्रभाकर लेंडवे 208 मार्क, सदफ नौशाद अहमद खान 184 मार्क, रजनीकांत दिनेश वसावे 178 मार्क, अन्वी अजित मोगले 158 मार्क, विहान सोमनाथ कुंभार 150 मार्क, सुशांत सतीश शेवते 148 मार्क, तनिक्ष प्रवीण ऐनापुरे 146 मार्क, प्रतिज्ञा सुहास उत्तरे 146 मार्क, सार्थक अशोक पोकळे 140 मार्क, आराध्या देवेंद्र चव्हाण 136 मार्क, प्रांजल प्रताप चव्हाण 132 मार्क, तन्मय प्रसाद कुमार 128 मार्क, बाळकृष्ण संभाजी सोनूर 124 मार्क, सर्वेश संजय साळुंके 122 मार्क, विहित प्रशांत संकपाळ 122 मार्क, शार्दूळ सुभाष दुधाळ यांनाही चांगले मार्क मिळालेले आहेत. तर कुमारी अनुष्का जयपाल शिंदे 122 मार्क, कुमारी अन्वेषा विवेक पाटील 212 मार्क, कुमारी आरुषी शहाजी केंगार 176 मार्क, आर्यन सचिन कावळे 140 मार्क, हर्षद दत्तात्रय वगरे 130 मार्क, मल्हार धोंडीराम मासाळ 130 मार्क, प्रज्वल शिवाजी कुलाळ 148 मार्क, प्रतीक विजय गावडे 160 मार्क, कुमारी प्रेरणा दत्ता चौगुले 128 मार्क, राजवीर योगेश येडके 134 मार्क, रणवीर रामप्रसाद घुगे 214 मार्क, सत्यम संभाजी जाधव 140 मार्क, शौर्य भारत सोलंकर 202 मार्क, सिद्धी अविनाश नराळे 158 मार्क, तेजस्वी महेश कोळी 128 मार्क, विराज रवींद्र व्यवहारे 134 मार्क. 2023-2024मध्ये घेण्यात आलेल्या गुणवत्ता शोध परीक्षेत जिल्हा परिषद मॉडेल स्कूल नंबर 1 या शाळेने दैदिप्यमान यश संपादन केले आहे. या परीक्षेमध्ये इयत्ता तिसरी तब्बल 38 मुले पात्र झाले असून यशाची परंपरा या शाळेने कायम ठेवली आहे. या वर्गाला अध्यापन करणारे शिक्षक हनुमंत मुंजे व सुनीता कदम या दोन्ही वर्ग शिक्षकांनी या वर्गाच्या गुणवत्ता वाढीसाठी वर्ग तयारी करून घेतली. यापूर्वी पहिली ते चौथी, पाचवी या वर्गातून गुणवत्ता यादीत विद्यार्थी आलेले आहेत. केंद्राचे केंद्रप्रमुख संभाजी कोडग यांनी केलेल्या नेटके नियोजन व मुख्याध्यापिका सौ उषा ढेरे यांचे मार्गदर्शन व सर्व शिक्षकांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. सर्व यशस्वी विद्यार्थी विद्यार्थिनींनी शिक्षकांचे हार्दिक अभिनंदन व या गुणवत्ता वाढीसाठी नेहमी मार्गदर्शन करणारे गट शिक्षणाधिकारी अन्सर शेख, विस्ताराधिकारी तानाजी गवारी, श्री पाटील व श्री हिरेमठ यांचेही मोलाचे मार्गदर्शन लाभले असून या परीक्षेच्या दैदिप्यमान यशाचे जत तालुक्यातून अनेक मान्यवरांनी विशेष अभिनंदन केले.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.